नमस्कार, आजच्या आपल्या चर्चेत स्वागत. आज आपण बोलणार आहोत एकाग्रतेबद्दल. आपलं लक्ष आजकाल इतकं सहज विचलित होतं, तर या विचलित करणाऱ्या गोष्टींवर नियंत्रण कसं मिळवायचं आणि फोकस कसा वाढवायचा यावर आजची चर्चा. आपल्याकडे काही संदर्भ आहेत ज्या डिजिटल जगात आपलं लक्ष टिकवण्यासाठी अम, काही युक्त्या सांगितल्या आहेत. त्यांना लेझर टॅक्टिक्स असं म्हटलंय, म्हणजे अगदी लेझरसारख्या नेमक्या.
बरोबर. आणि आपला उद्देश हाच आहे की या युक्त्यांमधले महत्वाचे मुद्दे समजून घेणं. म्हणजे माहितीचा जो पूर आहे ना आजकाल, त्यातून बाहेर पडून खरंच जे महत्वाचं आहे त्यावर कसं लक्ष द्यायचं.
हो. चला तर मग सुरुवात करूया. पहिली गोष्ट जी महत्वाची वाटते ती म्हणजे दिवसाची सुरुवात कशी करतो आपण. म्हणजे सकाळी उठल्या उठल्या लगेच ईमेल किंवा सोशल मीडिया अम, ते बघायची गरज नाहीये असं म्हटलंय.
अगदी. सकाळची वेळ शांत असते ना, तेव्हा लक्ष विचलित व्हायची शक्यता कमी आहे.
हो.
ती शांतता जपायला हवी.
दिवसाची सुरुवात थेट महत्वाच्या कामाने करणं शक्य होतं मग.
आणि यालाच जोडून कामाला लागण्यापूर्वी आपलं डिजिटल जग थोडं आवरून ठेवणं.
हां.
म्हणजे आदल्या रात्रीच ब्राउझर टॅब्स बंद करणं, सोशल मीडियातून लॉग आउट होणं.
अच्छा, म्हणजे दुसऱ्या दिवसासाठी तयारी.
हो, म्हणजे कामासाठी एक स्वच्छ, शांत जागा तयार करण्यासारखं आहे.
हं.
अडथळ्यांशिवाय सुरुवात होते.
पण काही गोष्टी अशा असतात ना ज्यांचा मोह टाळणं खूप कठीण असतं. त्याला इथे डिस्ट्रॅक्शन क्रिप्टोनाइट असं एक मजेशीर नाव दिलंय.
हम्म, क्रिप्टोनाइट.
म्हणजे अशी वेबसाईट किंवा ॲप ज्यावर गेलो की वेळ कसा जातो कळत नाही आणि मग नंतर पश्चाताप होतो.
हे अगदी खरं आहे. अनेकांचा अनुभव असेल हा. आणि याला सामोरं कसं जायचं, तर काही उपाय दिले आहेत, जसं की त्या ॲप किंवा वेबसाईटवरून मुद्दाम लॉग आउट करणं किंवा वेबसाईट ब्लॉकर्स वापरणं.
किंवा ॲप डिलीटच करून टाकणं.
बरोबर. हॅरियट नावाच्या एका व्यक्तीचा अनुभव सांगितलाय. तिनं फेसबुक पूर्णपणे सोडलं.
हं.
सुरुवातीला थोडं एकटं वाटलं तिला, पण म्हणाली की नंतर मानसिक शांतता परत मिळाली.
हम्म. आणि महत्वाच्या लोकांशी बोलायला दुसरे मार्ग सापडले असतील मग.
अगदी.
असाच विचार बातम्यांच्या बाबतीतही आहे. म्हणजे रोजच्या ब्रेकिंग न्यूजची आपल्याला खरंच गरज असते का?
हा महत्वाचा प्रश्न आहे. बऱ्याचदा त्या बातम्या फक्त चिंता वाढवतात आणि खरं तर अ, अ, लगेच विसरूनही जातो आपण.
हो, आणि खरी महत्वाची बातमी असेल तर ती कळतेच कुठून ना कुठून.
त्यामुळे सल्ला असा आहे की आठवड्यातून एकदा बातम्या वाचा किंवा ऐका.
अच्छा, रोजच्या रोज नाही.
हो, यामुळे जगाशी संपर्कही राहतो आणि रोजची जी नकारात्मकता असते ना, तिचा परिणाम कमी होतो.
हम्म.
झेझॅड नावाच्या व्यक्तीचा अनुभव आहे की आठवड्यातून एकदा the economist वाचून त्याला महत्वाचं कळतं.
हम्म.
म्हणजे बॅलन्स साधता येतो.
बरोबर.
इंटरनेट वापरावर पण नियंत्रण ठेवण्यासाठी काही वेगळ्या युक्त्या आहेत, जसं की विमानात वायफाय न वापरणं.
अरे वाह!
कारण प्रवासातला वेळ हा फोकससाठी चांगला असतो. तिथे वायफाय घेतलं की परत तेच.
बरोबर. किंवा इंटरनेटसाठी टायमर लावणं.
हो, जुन्या डायलअप कनेक्शनसारखं.
अगदी. जेव्हा आपण ठरवून इंटरनेट वापरायचो. यासाठी सॉफ्टवेअर वापरता येतं किंवा साधा जो व्हॅकेशन टायमर असतो ना, तो वायफाय राउटरला जोडून ठेवता येतो.
हम्म.
म्हणजे ठराविक वेळेत इंटरनेट बंद.
अच्छा, हा उपाय चांगला आहे.
जेक नावाच्या व्यक्तीनं रात्री लिखाण करताना स्पोर्ट्स न्यूज आणि ईमेल टाळण्यासाठी हे वापरलं म्हणे.
आणि एका व्यक्तीने तर घरातलं इंटरनेट कनेक्शनच बंद केलं.
हो, क्रिस्ता नावाच्या व्यक्तीने. आणि गरजेनुसार फोन हॉटस्पॉट वापरायची. तिला तिच्या निर्मितीच्या कामासाठी खूप वेळ मिळाला त्यामुळे.
आता एक इंटरेस्टिंग संकल्पना आहे, Time Crater.
हां, Time Crater.
म्हणजे वेळेचा खड्डा. एक छोटासा व्यत्यय, समजा एक ट्वीट केलं, तर फक्त तेवढ्यावर थांबत नाही, आपण ते परत परत तपासतो, त्यावर काय प्रतिक्रिया आल्या बघतो.
हो. अगदी. आणि त्या विचारातच खूप वेळ जातो. एका छोट्या गोष्टीमुळे दिवसातला मोठा वेळ वाया जातो.
बरोबर.
आणि यालाच जोडून आहे Fake Wins, म्हणजे खोटं समाधान देणाऱ्या गोष्टी.
Fake Wins म्हणजे?
म्हणजे समजा आपल्याला काहीतरी महत्वाचं काम करायचंय, आपला हायलाईट आहे तो.
हां. हम्म.
पण ते टाळण्यासाठी आपण ईमेल इनबॉक्स साफ करत बसतो किंवा सोशल मीडियावर काहीतरी पोस्ट करतो.
हां.
आपल्याला वाटतं आपण काहीतरी काम केलं, पण खरं महत्वाचं काम बाजूलाच राहतं.
अच्छा, म्हणजे कामातून पळवाट काढल्यासारखं.
बरोबर. ते विन म्हणजे खरं यश नाहीये.
याचा अर्थ असा नाहीये की हे ॲप्स किंवा सोशल मीडिया पूर्णपणे टाकावं.
नाही नाही, अजिबात नाही. त्यांना एक साधन, एक टूल म्हणून वापरायला हवं.
आपण ते का वापरतोय, किती वेळ देणार, कधी वापरणार हे ठरवून.
अगदी. आणि बाकी वेळी त्यापासून दूर राहायचं. जेझडने ट्विटर फक्त कामाची माहिती देण्यासाठी कसं वापरलं याचं उदाहरण आहे.
हम्म, म्हणजे जाणीवपूर्वक वापर.
हो, आणि हाच विचार खेळांच्या चाहत्यांसाठी पण आहे.
अच्छा, तो कसा?
म्हणजे जर आपण एखाद्या टीमचे खूप मोठे फॅन असू, तर त्या टीमच्या प्रत्येक मॅचवर, प्रत्येक बातमीवर लक्ष ठेवण्यात किती वेळ आणि भावनिक ऊर्जा जाते.
खरंय, खूप जास्त जाते.
तर त्याऐवजी फक्त महत्त्वाचे सामने, म्हणजे प्ले ऑफ वगैरे, ते मित्र कुटुंबासोबत बघण्याचा आनंद घ्यावा.
आणि बाकीचा वेळ?
बाकीचा वेळ इतर महत्त्वाच्या गोष्टींसाठी वापरावा. जसं जेझडने केलं, त्यानं फक्त महत्त्वाचे सामने बघायला सुरुवात केली.
हम्म. म्हणजे इथेही तोच मुद्दा येतो, प्राधान्यक्रम ठरवणं.
अगदी बरोबर.
तर आजच्या या चर्चेतून आपण पाहिलं की कसे छोटे छोटे पण जाणीवपूर्वक केलेले बदल आपल्या एकाग्रतेवर आणि वेळेच्या वापरावर मोठा फरक पाडू शकतात.
हो, सगळ्यात महत्त्वाचं काय? तर आपल्यासाठी खरंच काय महत्त्वाचं आहे हे ओळखणं आणि मग त्यासाठी वेळ काढणं. त्यासाठी डिजिटल जगातल्या मोहावर थोडं नियंत्रण मिळवणं गरजेचं आहे.
नक्कीच.
विचार करायला लावणारी गोष्ट ही आहे की आज आपण ज्या युक्त्या ऐकल्या त्यातली अशी कोणती एक छोटी गोष्ट आहे जी लगेच अंमलात आणली तर आपल्या एकाग्रतेवर चांगला परिणाम होईल?
आणि तो जो वेळ वाचेल तो कोणत्या खऱ्या कामासाठी, म्हणजे रिअल विनसाठी वापरता येईल याचा विचार करायला.